का बोला ना म्हणून त्याला राग आला ना, तेव्हा म्हणे तू बोललं तर आम्ही पाणी प्यायला. अहो दशरथ राजाला ते बोलावं लागलं, तुमच्या सर्वांना बाळाचा माझ्या हातून घात झाला.
तर बघा आता शिळीला दोन झाली आणि मेंढीला पण दोन झाले आहे ना ना?
हो ना, तिला मेंढी म्हणतात, ती मगाशी येली ना, तिला शिळी म्हणतात.
हा,
बरं का, आता बकऱ्याकडे निघालो. जाताना मग बकरी पण बघितली पाहिजे बाबा, फिरलं पण पाहिजे.
हे पहा, आता आपण अयोध्या एअरपोर्टला एंट्री मारतोय, पाहू शकतो तुम्ही. हे पहा, आपल्याला इथे नाशिकची फॅमिली भेटली एक. ते आपल्याकडे येऊन त्यांनी जरा फोटो वगैरे काढले. मग मराठी माणूस मराठी माणसाला भेटलं बरं वाटतं का हो काका? एवढ्या लांब येऊन मराठी माणूस दिसला म्हणून.
बोलला ते लगेच आले का हो, तुम्ही का महाराष्ट्र म्हणतो हो म्हणे आम्ही पण म्हणे. दिवाळीला आम्ही जातो कर्जतला, आता पाऊस पडायला टायमाला घरी. मुलगा नाही आमची इथं.
तुम्ही कुठले दादा?
तुझ्या टायमाला राहतात.
हा, कोण?
मिलिटरीमध्ये.
हा, गाव कुठलं तुमचं? नाशिक का? मालेगाव. आम्ही जेजुरी.
तिघाची वाहन घाबरायला ती बहीण तेव्हा.
हा, घाबरते. नाही, मग तसलं कसं काय काय?
मग नाना, दर्शन वगैरे झालं आज?
झालं, व्यवस्थित झालं.
आता 6 वाजले.
6 वाजले.
तर आपण ज्या नदीच्या काठावर बसलोय, सरयू, त्या नदीचं महत्व माहिती आहे का?
हा,
ऐकलंय कधी?
हो, थोडंसं ऐकून आहे बाबा.
काय माहिती आहे तुम्हाला?
थोडंसं असं ऐकून आहे मी की सर्वांबाळ ती चाललं होतं त्यांच्या आई वडिलांनी काशीला चाललो होतो. जाता जाता त्यांना भयानक जंगल लागलं आणि जंगल लागल्याच्या नंतर त्यांच्या आईवडिलांना तहान लागली. तहान लागल्याच्या नंतर त्यांनी एका झाडाखाली त्यांना बसावली. त्यांचा आई वडील म्हणलं पाणी घेऊन ये. ते पाणी आणाय गेलं.
रात्रीची वेळ होती.
रात्रीची वेळ होती. रात्रीच्या वेळेत त्यांना बसावले. ते पाणी आणाय गेल्याच्या नंतर तिथं दशरथ राजा बसला होता शिकारीला.
ह्याच नदीच्या काठावर.
त्याच नदीच्या काठावर का शिकारीला बसला होता.
हा.
आता बसल्याच्या नंतर ते पाणी बुडवाय गेलं श्रवण बाळ, त्यांच्या कळशीचा आवाज बुडबुड आला ना, दशरथ राजाला वाटलं काहीतरी शिकार आली, म्हणून त्यांनी बाण सोडून दिला. दिल्याच्या नंतर तो श्रवण बाळाच्या छातीमध्ये घुसला. सर्वांना दशरथ राजा आलं त्यांच्यापुढे, त्यांचं जीवन थोडासा होता. त्यावेळेस ते काय म्हणालं, माझ्या अजून तुझा घात झाला. त्यांनी श्रवण बाळाने सांगितले की माझं दोन आईबाप मला आंधळे आहेत, मी एका झाडाखाली त्यांना रात्रीची बसून आलो, तर त्यांना तहान भरपूर लागली म्हणून. अहो ते दशरथ राजा त्यांना पाणी घेऊन गेलं, पण ते त्यांना वाटलं काहीतरी आमचं श्रवण बाळ का बोला ना म्हणून त्यांना राग आला ना. अहो म्हणजे तू बोललं तर आम्ही पाणी प्यायला. अहो दशरथ राजाला ते बोलावं लागलं, तुमच्या श्रवण बाळाचा माझ्या हातून घात झाला. घात झाला त्याला वाईट वाटलं ना जरा. म्हणजे अहो त्यांना एक सराप दिला दशरथ राजाला, तुम्ही पुत्र शोकाने मारचाल म्हणून असं त्यांनी एक सराप दिला होता. एवढी कहाणी मला माहीत आहे.
हा, मग राजा दशरथाला पण पुत्र शोकच लागला आणि त्यांना पण राजा दशरथाला पण ह्या नदीच्या काठावरच दहन केलं, सरयू नदीच्या काठावरती.
जाळलं.
ज्यावेळी हा, ज्यावेळी प्रभू श्रीराम आणि राजा भरत यांच्या दोघापैकी कोणाला गादी द्यायची हे ज्यावेळी चाललं होतं, त्यावेळी त्यांची सावतर आई कैकई,
तिथं त्यांचं उद्घाटन झालं म्हणे. काही काही
तर हिला एकदा वचन दिलं होतं राजा दशरथाने, तुझी इच्छा ज्यावेळी असेल, युद्धामध्ये तिने ज्यावेळी त्या रथाला करंगळी लावली होती त्याची कडी निसटल्यामुळं, तर त्यावेळी राजा दशरथ बोललो होते तुझी काय पण इच्छा असेल ती मी पूर्ण करेल, तुझं वचन.
हा
तर कैकई म्हणाली माझी इच्छा ही आहे की राजा भरतला गादी द्यायची, राज्य द्यायचं आणि राम प्रभू श्रीरामांना 14 वर्ष वनवासाला लावायचं.
वनवास वनवासाला लावा, वनवास भोगायला लावायचं.
मग अशी कहाणी आहे. आणि राजा दशरथ पण पुत्र शोकानेच गेले, त्यांचं निधन पण पुत्र शोकाने झालं, जेवढं मला मी वाचलंय, मला आठवतंय. आपण या नदीच्या काठावरती आता बसलोय, सरयू नदीच्या.
त्यांच्यापाशीच आता बसलोय आपण.
आपल्याला पुण्य मिळालं कोणत्या गोष्टीतून, आपण इथपर्यंत आलो तेव्हा ती कहाणी आठवली.
हा, बस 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 बस. अहो, त्या शब्दाचा लाभ काहीतरी भेटेल आपल्याला.
आणि प्रत्येक गोष्टीचा एक इतिहास आहे,
हा, इथेच आहे ना, आहे ना, आहे.
तिथं गेल्यानंतर आपल्याला ती गोष्ट बरोबर जाणवते. जसं आपण काशीला गेलो, मणिकर्णिका घाट पाहिला, त्याचे पण खूप मोठा इतिहास आहे.
पाहिला ना, पाहिला पाहिला. हा, लय मोठा इतिहास. मग इथं बसल्या बसल्या आता हे आठवलं म्हणून तुम्हाला मी तपास शब्द सांगितलं, कारण आम्हाला शिक्षण नाही, आम्ही अडाणीच आहे.
तसं हा. आणि तो आता ते काका नाशिकचे भेटले होते आपल्याला, त्यांनी पण सांगितलं नाशिक बद्दल.
हा, सांगितलं की चांगली गोष्ट सांगितली.
मराठी माणूस मराठी माणसाला भेटल्यावर बरं वाटलं.
हा, भेटलं ना, चहा पाणी झाला, त्यांनी चहा पाजला जरा, आम्हाला चहा पण पाजला.
आणि ते आमचे एक नवीन सबस्क्रायबर पण झालेत आता.
आणि आमचे युट्यूबमध्ये ते सबस्क्राईब पण झालं, आवडलं त्यांना पण.
रामाचा जन्म झाला त्या नदीच्या काठी आपण बसलोय अजून नाही.
रामाचा जन्म झाला त्या काठीला बसलो होतो आम्ही. त्यांचं काय असेल आजा पंजाचं पुण्य त्यांनी आणलंय मला इथं. आई वडिलाचं पुण्य असेल तेव्हा इथं त्यांनी आणलं.
अशा प्रकारे आपला प्रवास इथंच थांबू आणि आपल्या गावाला आपण आजची रात्र अयोध्येमध्ये काढू.
बस बस बस, निघून जाऊ. बस बस,
चला.
चला.
आयुष्यात येऊन इथे केली.
आयुष्यात येऊन एवढी विद्या केली बाबा.
हा.
येऊ बाई. होय बघ. हो, काहीच नाही त्यांना
काय काय त्यांना काय समजतच नाही का ना.
समजलं नाही, लय इडी लागली.
चला तर नवीन दिवस,
आज नवीन दिवस उगवला.
नवीन दिवस परत चाललोय आपण मंदिराकडं. या ई रिक्षावाल्यांना काय भानच नाही गाडी चालवायचं, कशी पण गाडी चालवतात.
जातो परत रामाला भेटतो
तर परत आपण मंदिराकडे चाललोय प्रभू श्रीरामांच्या.
दर्शनाला.
नवीन दिवस उगवलाय परत अयोध्येमध्ये आपला.
सकाळ सकाळ जरा गर्दी कमी आहे, एवढी गर्दी नाही आहे. जरा सकाळ सकाळ नाश्ता वगैरे करू, परत एकदा मंदिरात जाऊ दर्शन घ्यायला. मोबाईल वगैरे आतमध्ये अलाउड नाही, त्यामुळे काही शूट नाही करता आलं मला आतमध्ये. तर आजची फ्लाईट आहे आपली संध्याकाळी 5, 5:15ला आहे फ्लाईट, अयोध्या टू बॉम्बे. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी पण किती गर्दी आहे. तर आपण हा जो रोड आहे हा या मेन चौकातून हा एंट्री आतमध्ये जाण्यासाठी मंदिराकडे ही एंट्री. आणि इथून आतमध्ये बरंच आतमध्ये आहे. एक दोन ठिकाणी चेक इन होते. मोठा कॉरिडॉर बनवला त्यांनी, ज्यामुळे गर्दी नाही झाली पाहिजे असं, पण तरी पण गर्दी भरपूर आहे, कारण पब्लिक जास्त आहे ना. आता हे सकाळ सकाळी एवढी पब्लिक चालू आहे, दर्शन घ्यायला चालली आहे. काल पण याच्या डबलने गर्दी होती आणि आता सकाळ सकाळ आहे, रात सकाळी पहाटे 5-4 वाजल्यापासून दर्शन चालू झालं असेल, संध्याकाळी 9, 9:30 वाजेपर्यंत ही अशीच गर्दी राहते पूर्ण. मग नाना
हा, काय नाही विचार बाबा, लय पब्लिक देवाला रामासाठी किती काय पब्लिक कोण माहिती, पण बकऱ्यात असल्यामुळं काय एवढं माहित नाही होत.
काय विचार आहे?
जगात फिरल्यानंतर काही कळतं या, काय देवाचं महत्व कळतं या. हा, देवाचा शब्द सुद्धा उड्या मारते
परत इच्छा होती जायची दर्शन घ्यायला, पण एवढी गर्दी बघून नको वाटतंय, पब्लिक लय.
पब्लिक लय.
तर मित्रांनो, आता दुसरा दिवस आजचा होता आपला अयोध्येमध्ये. तर आज आपण निघतोय, बॅगपॅक झाली आपली, आता अयोध्या एअरपोर्टला निघतोय. पाहू शकता इथून 15 किलोमीटर आहे, सरयू नदीपासून 15 किलोमीटर आहे अयोध्या एअरपोर्ट. तर आता आपण एअरपोर्टकडे निघतोय. इथून ई रिक्षा वगैरे भेटेल आपल्याला, 250-300 रुपये घेतील एअरपोर्ट. आणि 5:15ची फ्लाईट आहे.
आता आलोय बायपासला आपण, पण आपल्याला बस सोडणार आहे एअरपोर्ट पर्यंत. एअरपोर्टच्या अलीकडे सोडते काय माहित. हा हा, नाही नाही, आपल्याला पुढे जायचे अजून.
खड्या मिसनी बी वाटत.
हे पहा, आता आपण अयोध्या एअरपोर्टला एंट्री मारतोय. पाहू शकता तुम्ही. इथपर्यंत आपल्याला ही रिक्षा सोडते. इथून मग आपल्याला चालत जायला लागतं आतमध्ये. अंडर वर्किंग आहे अजून एअरपोर्ट, अजून लय काम बाकी आहे एअरपोर्टचं. जर तुम्ही कधी अयोध्येला येत असेल तर सांभाळून या, आणि कारण रिक्षावाले वगैरे खूप चार्जेस लावतात. शक्यतो इलेक्ट्रिक बस आहे तिचा वापर करा, जिथे जिथं अवेलेबल असेल तिथं. नाहीतर रिक्षावाल्याबरोबर बार्गेनिंग चांगली करून मग घ्या, कारण 100, 200, 300 तर असं आरामात बोलतात ते, जिथं 50, 70, 80 रुपये लागतात. चला.
हो, आलोय आता एअरपोर्टला.
हा, कोणत्या एअरपोर्टला आलाय?
एअरपोर्टला आलो या. काय एअरपोर्टला नाव?
अयोध्या.
अयोध्या, अयोध्या एअरपोर्टला आलोय आता. आता निघालोय गावाला. आता निघतो माझ्या गावाला मी, बरं का? माझ्या गावाला निघतो मी.
हा का?
तिन्ही देऊ का?
तर फायनली आता आपण उतरलोय मुंबई एअरपोर्ट. मुंबई एअरपोर्टला उतरलो, आता जायची काहीतरी सोय करावी लागेल आपल्याला कर्जतला. चला तर आता सकाळचे 6, 5:45 वाजले. रात्री उशीर झाल्यामुळं आपण इथेच राहिलो, अंधेरीमध्ये राहिलो. 8, 8:30 वाजले होते आपल्याला लँडिंग व्हायला. फ्लाईट लेट झाली होती थोडीशी, तर जायला 12-1 वाजले असते, त्याच्यामुळे आपण इथंच उतरलो. आत्ता अंधेरी टू कर्जत चाललोय मी, डायरेक्ट पुणे जाईल.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आलेली लोकल बोरिवलीला जाणारी धीमी लोकल आहे. ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
हॅलो.
झाली सकाळ.
झाली सकाळ.
आज अंधेरीतच राहिलो होतो.
हा.
आज अंधेरीतच राहिलो.
आज अंधेरीत राहिलो.
चला आता बकऱ्याकडं.
आता निघालो बकऱ्याकडे बरं का, आता बकऱ्याकडे निघालो. जातो ना मग बकरी पण बघितली पाहिजे बाबा, फिरलं पण पाहिजे, जगात वागलं पण पाहिजे, अशा पण गोष्टी आहेत. जातो जरा वाडा हाकायला. वाडा पण हाकला पाहिजे, मेंढरे चारले पाहिजे, घोडी पाणी पाहिजे, बऱ्याच गोष्टी आहेत जीवनामध्ये, काही केल्या पाहिजे जीवनात, गोष्टी केल्या पाहिजे. केल्या तर आहे, न केल्या तर काही.
तर बघा आता शिळीला दोन झाली आणि मेंढीला पण दोन झाले आहे ना ना?
हो नाही, तिला मेंढी म्हणतात. ती मगाशी येली ना, तिला शिळी म्हणतात.
हा,
ठीक आहे.
बघा आता ही मादी झाली आणि एक नर झाला आहे.
हा, हे नर आहे.
म्हणजे मेंढीला तसं म्हणायला गेलं तर नर मादीच होत्यात.
बरं, एकाच होतं मेंढीला, पण आता हिला दोन झाले ते.
दोन म्हणजे हिची आईला दोन होत असते ना.
हा, झालं यांचं पण बाळात पण आता काय सांगायचं, अशी पुसावं लागते तेव्हा जरा. हे आईसारखं झालं, हे जी झालं आई ग ते लेक आहे.
सेम आहे का ते? आणि ह्यो ल्योक.
ह्यो लेक. अरे गेला बाबा, हाणतो मारे मारे.
चिळ फोडावं लागते अशी.